श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर जरा जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय खूप सोपा आणि साधा विषय आहे. बऱ्याच जणांना याविषयी माहिती असेलही, ऑलरेडी आपल्या चॅनलवरती मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. परंतु आता 21 जुलै रोजी आहे आपल्या गुरूंची गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त एक सुवर्णसंधी चालून आलेली असते आपल्यासाठी की आपली जितकी होईल तितकी आपण आपल्या गुरूंची सेवा करावी. म्हणून मग त्यानिमित्तच आज मी हा छानसा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला मी सांगणार आहे ते मी स्वतः करते, मी खूप वेळा केलेलं आहे, करतही आहे आणि त्याचे खूप छान अनुभवसुद्धा मला येत आहेत. खरं सांगायचं तर या सेवेमुळेच खऱ्या अर्थानं माझ्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे आणि एक सकारात्मक वळण माझ्या आयुष्याला या सेवेमुळेच मिळालेलं आहे. तर कुठली आहे ही सेवा हे पाहण्यासाठीच तुम्ही आजचा हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर ही सेवा कुठली आहे सर्वप्रथम मी सांगते, त्यानंतर कशी करायची, कुठले नियम पाळायचे, कशा प्रकारे या सेवेचं उद्यापन करायचं हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे संपूर्ण आपला आजचा व्हिडिओ पहा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील ही सेवा करण्याची इच्छा असेल तर त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर चला मी आता डायरेक्ट सुरुवातच करते. तर मंडळी, ही सेवा आहे ती म्हणजे 1 दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. तर गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला 21 दिवसांची सेवा करणं शक्य नसेल, 11 दिवसांची सेवा करणं शक्य नसेल, 7 दिवसांची सेवा करणं शक्य नसेल, 3 दिवसांची सेवा करणं शक्य नसेल तर 1 दिवसांची सेवा तर आपण आपल्या गुरूंसाठी करूच शकतो. आणि 1 दिवसाची सेवा करण्यामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करण्या इतकी मोठी, प्रभावी, शक्तिशाली आणि आयुष्याचं सोनं करणाऱ्या सेवेने इतकी प्रभावी जी सेवा आहे ती कोणतीही सेवा नाही. अगदी तुम्हाला सांगते की गुरुचरित्राचं पारायणाची तुम्ही जर सेवा केली किंवा गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही केलात तर हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान छान गोष्टी घडू लागतात. तुम्ही स्वतः तुमचं व्यक्तिमत्व बदलतं, तुमचं व्यक्तिमत्व बदलण्याबरोबरच तुमच्या घरातली सुद्धा संपूर्ण परिस्थिती बदलते, घरातील व्यक्तींचे स्वभाव सुद्धा बदलतात. खूप छान सकारात्मक वातावरण आपलं या पारायणामुळे घरामध्ये तयार होत असतं.
तर आज स्वामी चरित्र सारामृताचं 1 दिवसीय पारायण कसं करायचं, कसं त्याची पद्धती काय आहेत, नियम काय आहेत आणि त्याचबरोबर त्याची सांगता कशी करायची किंवा उद्यापन कसं करायचं याची सविस्तर माहिती आपण सुरुवातीपासून आता पाहून घेऊयात. तर सर्वप्रथम 1 दिवसीय पारायण कसं करायचं, तर 1 दिवसीय पारायण तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. अगदी कुठलीच सेवा तुम्हाला करायला मिळाली नाही तर ही एक जरी सेवा तुम्ही केली तरी ती आपल्या गुरूंच्या चरणी जाणार आहे. गुरूंच्या म्हणजे मनात घर करणारी खरं तर ही सेवा आहे. आपण गुरूंच्या पटकन आपल्या स्वामींच्या जवळ जाऊ शकतो, इतकी प्रभावी सेवा ही आहे. खूप छान अनुभव या सेवेमुळे बऱ्याचशा स्वामी भक्तांना येतात. तर सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला सगळ्यात अगोदर तर एक काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला तुमच्या घरातल्या देवांना, म्हणजे जे तुमचं मंदिर आहे तिथे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेलच, तर सर्वप्रथम देव्हारा सगळा स्वच्छ वगैरे करून तुम्हाला देवासमोर दिवा लावायचा आहे. घरामध्ये छान अगरबत्ती धूप सुद्धा तुम्हाला देवासमोर लावायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आवर्जून या दिवशी उंबरठा पूजन करायचंच करायचं आहे. उंबरठा पूजनाचे खूप सारे फायदे आहेत. सगळी जी नकारात्मकता असते ती फक्त उंबरठा पूजनाने आपल्या घरातून कायमची निघून जाते आणि आपल्या घरात उंबरठा पूजन केल्यामुळे बाहेरची नकारात्मक शक्तीसुद्धा प्रवेश करत नाही. तर आवर्जून उंबरठा पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन तुमच्या जवळपास कुठे सुद्धा दत्त मंदिर असेल किंवा Swami Samarth मठ किंवा केंद्र असेल तर तिथे जायचं आहे. तुमची आता साहजिकच तुम्ही एकदिवसीय पारायण करतायत, त्यामुळे तुमची काहीतरी इच्छा असणार, मनोकामना असणार, तर तिथे तुम्हाला ते मंदिरात जायचं आहे. शक्य असेल तर त्या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाची कुठलीही जी गोष्ट आहे किंवा वस्तू आहे ती तुम्ही तिथे दान सुद्धा करू शकता, जर तुम्हाला शक्य असेल तर. मग अगदी वस्त्र असेल, केळी असेल, जिलेबी असेल, वडापाव असेल, कुठलीही एखादी वस्तू, अन्नदान तर सगळ्यात छान दान आहे, पुण्यवान काम आहे, पुण्याचं काम आहे ते, तर मग तुम्ही ते करू शकता. आपल्याला त्यानंतर ते दान तर करायचंच आहे, कुठले तुम्हाला शक्य असेल तर करा, नसेल शक्य तर नाही केलं तरी चालेल, पण किमान 6 केळी तरी तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर आपल्याला तिथे जाऊन ती नारळ आणि खडीसाखर आपल्याला स्वामींसमोर, दत्त महाराजांसमोर ठेवायची आहे आणि तुमच्या मनात कुठल्या प्रकारची इच्छा आहे ही तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आता जी इच्छा तुम्ही बोलून दाखवणार आहात ती तुम्ही स्वामी महाराज, दत्त गुरु महाराजांना विनंती करायची आहे की ती स्वामी तुम्ही माझी ती इच्छा पूर्ण करा. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुमच्या सेवेमध्ये विलीन होणार आहे किंवा तुमची सेवा खूप मनापासून करणार आहे, तर माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या. ही माझी इच्छा पूर्ण झाली तर अशाच माझ्या हातून मी सेवा करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि त्यानंतर तुम्हाला तिथून घरी यायचं आहे. जसं तुम्हाला काय बोलायचं आहे ते तुम्ही बोलू शकता. तर डायरेक्ट व्हिडिओ बनवायला मी घेतले, त्यामुळे इतकं पटकन मला असं बोलता येत नाही.
परंतु तुम्हाला जे काही बोलायचं, जे काही स्वामींना काकुळतीने सांगावंसं वाटेल ते तुम्ही सांगू शकता. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आता तुम्हाला उपवास धरायचा असेल तर नक्की तुम्ही धरा. गुरुपौर्णिमेचा उपवास तुम्ही धरूच शकता. अगदीच शक्य नसेल, काही तुम्हाला गोळ्या वगैरे चालू असतील तरी नाही धरला तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर मग तिकडनं मंदिरातून आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात करायची आहे. तर दिवा अगरबत्ती तर तुम्ही लावून गेलेला आहात. त्यानंतर तुम्हाला छान आसन घ्यायचं आहे बसायला आणि सर्वप्रथम सुरुवात करायची आहे नित्यसेवेच्या पुस्तकातल्या स्वामी स्तवनाने. स्वामी स्तवन तुम्हाला सर्वप्रथम वाचायचं आहे. स्वामी स्तवन वाचल्यानंतर 11 माळी Swami Samarth नामाचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. या सगळ्या गोष्टी क्रमवार झाल्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीची छान पूजा करायची आहे. अक्षदा हळदी कुंकू वाहून आपल्याला स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीची पूजा करायची आहे. पोथीला फूल वगैरे वाहून छान पूजा करून झाल्यानंतर मग तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचनाला सुरुवात करायची आहे. तर अगदीच तुम्हाला सकाळी भरपूर वेळ असेल तर एकदम सगळी पूजा करू शकता. आता जर तुम्हाला सकाळी वेळ नसेल, बाहेर ऑफिसला कामावरती जायचं असेल तर मग सकाळी तुम्ही फक्त जप करायचा, जो 11 माळी जप आहे आणि स्वामी स्तवन आहे ते करायचं. आणि मग संध्याकाळी तुम्ही आल्यानंतर मग 11 वेळा तारक मंत्र, पुन्हा शक्य असेल तर जप सुद्धा करू शकता. 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर मग तुम्हाला स्वामी स्तवनाची संपूर्ण पोथी म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताची संपूर्ण पोथी 21 अध्याय वाचायचे आहेत. किंवा मग सकाळी तुम्ही 10 वाचले, संध्याकाळी 11 वाचले तरी काहीच हरकत नाही. कसंही तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही कशाही प्रकारे वाचू शकता, काहीच हरकत नाही. आणि मग संध्याकाळी तुम्हाला जसा शक्य असेल अगदी सागर संगीत छान स्वयंपाक पुरणपोळी वगैरे असं बनवायचं असेल तर तुम्ही सगळा स्वयंपाक बनवू शकता. नसेल शक्य तरी अगदी भाजीपोळी घरातली ती सुद्धा स्वामींना आपल्या चालते. एखादी स्वामींच्या आवडीची गोष्ट तुम्ही करू शकत असाल, एखादा पदार्थ तर आवर्जून करा. बेसनाचा लाडू, घेवड्याची भाजी स्वामींना प्रचंड आवडते, तर या गोष्टी तुम्ही नक्की करू शकता. अगदीच काहीही शक्य नसेल तरी थोडासा बेसनाचा लाडू, खडी साखर एवढं जरी ठेवलं तरी काहीच हरकत नाही. पण शक्य असेल तुम्हाला सागर संगीतच पारायण करायचं असेल गुरुपौर्णिमेच्या दिवशी तर सगळा छान स्वयंपाक करायचा आणि एखादं जोडपं तुम्ही जेवू घातलं तर खूप छान होईल. या दिवशी एखादं जोडपं तुम्ही जे जेवू घातलं या दिवशी तर तुमचं जे पारण आहे ते सुफळ संपूर्ण होईल आणि ती जी तुमची सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचण्यास त्यामुळे मदत होईल. तर अशा प्रकारे उद्यापन सुद्धा खूप सोपं आहे, जास्त काही तुम्हाला करावं लागणार नाही. खूप सोपी सेवा आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे, छान परिणाम घडवून आणणारी सेवा आहे, आयुष्याचं सोनं करणारी सेवा आहे. तुमची इच्छा असेल तर एकदा नक्की करून पहा. पण ही सेवा करत असताना एक महत्त्वपूर्ण नियम तुम्हाला पाळायचा आहे. तो नियम जर तुम्ही पाळला तरच तुमची ही सेवा तुम्हाला लाभदायी ठरेल किंवा तुमच्या हातून ही सेवा घडेल किंवा स्वामींपर्यंत ती पोहोचेल, त्याचं फळ तुम्हाला छान मिळेल. पण जर तुम्ही हा नियम पाळला नाही तर ही सेवा करून तुमचा काहीही उपयोग होणार नाही, उलट त्याचे वाईट परिणामच तुम्हाला भोगायला लागू शकतात. तर हा नियम कुठला आहे? तर तुम्ही इतर वेळी खाण्याचे नियम पाळा किंवा पाळू नका, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही सेवा करणार असाल तर आवर्जून तुम्हाला या दिवशी नॉनव्हेज खाणं टाळायचं आहे. म्हणजे नॉनव्हेज घरातही बनवायचं नाही आणि खाणं तर दूरचीच गोष्ट. हा एक नियम फक्त पाळायचा आणि अगदी स्वच्छ मनाने निर्मळ शुद्ध अंतःकरणाने स्वामींची ही सेवा करायची. त्याचबरोबर सेवा करण्याच्या अगोदर जेव्हा सकाळी तुम्ही स्वामी स्तवन म्हणाल त्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प देखील करायचा आहे. जर तुम्हाला कुठली इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर संकल्प करून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आणि फक्त तुम्ही मनशांतीसाठी स्वामींची सेवा करत असाल तर मग संकल्प नाही केला तरी सुद्धा चालेल, पण एखादी मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून जर हे पारायण करणार असाल तर मग अवश्य संकल्प करायचा आहे. खूप साधी आणि सोपी सेवा आहे, एकदा करून पहा. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं जर तुमच्याकडून ही स्वामींची सेवा झाली तर त्यात तुमचंच भलं आहे, तुमचंच चांगलं आहे. अगदी तुम्ही स्वामींच्या इतके जवळ जाता या सेवेने, इतके जवळ, मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की स्वामी चरित्र सारामृत पारायणाची आपल्याला अक्षरशः ओढ लागते. जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे पारायण केलं तर पुढच्या वेळी तुम्हाला असं वाटेल की नाही, आता प्रत्येक गुरुवारी मी हे पारायण करणार म्हणजे करणार. तर मला स्वतःला खूप भयंकर अर्ध डोकेदुखीचा त्रास आहे आणि तरी सुद्धा मी जसे जमेल तशी ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असते. एक दिवसीय शक्यतो करते, कारण कधी कधी वाचन केल्यानंतर मग डोकं भयंकर दुखतं, त्याचबरोबर उपवास केल्यामुळे सुद्धा दुखतं, त्यामुळे मला जास्त करणं होत नाही. पण प्रत्येक गुरुवारी एक दिवसीय पारायण करण्याचा मी प्रयत्न करते. आणि खरं सांगते, घरात एवढी एवढी पॉझिटिव्हिटी येते या गोष्टींमुळे ना की आपलं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. आता आपण खुश राहण्यासाठी किंवा सुखी राहण्यासाठी फक्त पैसाच महत्त्वाचा नाहीये, तर आपल्या घरातलं वातावरण छान, शुद्ध, पॉझिटिव्ह असेल तर मग वेगळ्याच प्रकारची मनशांती आपल्याला लाभत असते आणि आपण मनातून त्यामुळे खुश असतो. म्हणजे पैसा असेल तर माणूस भौतिक दृष्ट्या खुश राहू शकतो, पण जर आपली अध्यात्माकडे ओढ असेल, आपल्या घरात स्वामींचं अनुष्ठान होत असेल, अधिष्ठान स्वामींचं आपल्या घरामध्ये असेल, स्वामींची पूजा, स्वामींची पारायण आपल्या घरामध्ये होत असेल तर वेगळ्याच प्रकारची मनशांती किंवा एक मानसिक सुख आपल्याला लाभत असतं. त्यामुळे तुमची इच्छा असेल, फक्त मी सांगते म्हणून नाही, तर इच्छा असेल स्वामींच्या जवळ जाण्याची, स्वामींचा अनुभव घेण्याची, तर नक्की हे छोटंसं पारायण एक दिवस करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.